मी व्हिडिओ काढते ते तो थांब जरा थर्टी फर्स्ट.
ए, इथं बस खायला.
हाय मित्रांनो, इथं आमचं गोंधळच असतं घरात. तर फायनली आज कलरफुल बिर्याणी बनवलेला आहे आणि मी जेवायला बसलेला आहे. आणि प्लस चायनीज पण मागवलेले, राईस मागवले, नूडल्स मागवले, काय काय मागवले. आणि आज फुल पार्टी करायची, आज फुल एन्जॉय करायचं आहे. रात्री बारापर्यंत जागायचं आहे. आणि तुम्हाला सांगू का, केक पण आणलेला आहे. केक आत्ता नाही भेटायला बघायला भेटणार तुम्हाला, केक बाराच्या नंतर बघायला भेटणार. आता आणून ऑलमोस्ट आम्ही फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. त्यामुळं आत्ता किती वाजले, साडेदहा होत आलेत आणि आम्ही जेवायला बसलेलो आहे. तुम्ही पण या जेवायला. तर मी काय काय जेवते तुम्हाला दाखवते मी. चला, मम्मा हसतीये, थांबा दाखवते तुम्हाला. बघा कलरफुल बिर्याणी मस्तपैकी मी खाणार आहे. बघा हे बघा चिकनचा रस्सा आहे, हे कोशिंबीर आहे आणि हे बिर्याणी आहे आणि हे चायनीज आहे, हे हम्म नॉनव्हेजच आहे आणि हे आहे राईस.
नूडल्स आणि हे राईस आणि नॉनव्हेजच आहे. चिकन
मामा बघा मेहंदी.
म्हणजे ह्या हातावर मेहंदी काढली म्हणून ह्या हाताने खावं लागतं मला आता.
हम्म हम्म चला मग तुम्हाला काय खाऊन दाखवू, राईस खाऊन दाखवते. आता तुम्हाला राईस खाऊन दाखवते. मला फेवरेट नूडल्सपेक्षा ना मला राईसच लय आवडतो, लय आवडतो.
मला दोन्ही आवडतं.
पहिला घास तुमचा खावा, आता मी खाते. काय पण बोलू नका, व्हिडिओ चालू आहे, तुम्हाला नाही माहिती. महाराज बसलेले आहेत इथं. मला हे काय आता हसायला येते, व्हिडिओ चालू आहे ना, तुम्ही हसत काढ. मस्त झाले. आता बिर्याणी बिर्याणी सगळ्याच एक एक घास दाख खाऊन दाखवते. हम्म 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 बाहेरच्या चायनीजपेक्षा ना बिर्याणी छान झालेली आहे. पण पोरांना कसं घरातलं नाही आवडत, तर बाहेरचं आणा आण मम्मी म्हणलं, त्यामुळं आणले.
तर नूडल्स
आता नूडल्स, नूडल्सला ना बा काटा चमचा घ्यायचा.
काटा चमचा.
हम्म हम्म खाते, काय करणार. पण आहे ना बिर्याणी मस्त झाली, सगळ्यात भारी बिर्याणी.
नंबर कशा नाही देणार तू हंड्रेड पैकी हंड्रेड?
हम्म हम्म
मम्मीला विचारते नंबर कशाला देणार हंड्रेड पैकी हंड्रेड, चायनीज बिर्याणी का नूडल्स? सगळ्यांना.
बिर्याणी.
आणि ह्याला एक पॉईंट दोन पॉईंट काहीच नाही.
हम्म. हम्म. बिर्याणी.
हंड्रेड पैकी हंड्रेड.
बिर्याणीला एक पॉईंट आणि चायनीज राईसला दोन आणि नूडल्सला तीन.
म्हणते की सगळ्यात जास्त बिर्याणी आवडली आणि ह्याला जास्ती देते नूडल्सला,
<laughs> मला बिर्याणीच लय आवडले.
त्याला जास्ती यायला पाहिजे.
चला तर मित्रांनो, मी जेवून घेते. अजून टाइमपास करायचे, बारा वाजायचं वाट बघायचंय, बाराच्या नंतर केक कापायचे. थांबा जरा, वेट करा. हे बघा बुड्डा बाबा जाळायचं चालले तयारी पोरांचं. नकली बुड्डा बाबा बनवलेला आहे. ते पोरग भीतय बारक. हाय मित्रांनो, तर टेरेसवर मी ऑलमोस्ट आले. बाराला अजून पाच मिनिटं बाकी आहे. पण कसं आहे, चौकात आमचं ते बुड्डा बाबा पेटवलेत ना, त्याच्यात जाळ जरा वरपर्यंत यायला लागले. म्हणलं आपल्या टेरेसवर केक कापायचा मस्तपैकी आपण आपलंच आहे का नाही, कुठं तिकडं गोंधळात जायचं. चला केक कापायची तयारी आहे. मग आमच्या इथं बुड्डा बाबा पेटवायला लागल्यात. अजून पाच मिनिटं बाकी आहे तवरच. चला आपल्याला पण टेरेसला जायचंय, केक कापायला जायचंय. हाय बघा बुड्डा बाबा, खिडकीमधनं एवढं नाही दिसत, सगळे जागेच येतात. ते फवारे यायला लागले, खालनं जाळालेलं हो का. काही पोर आहे ना टाकतात फटाके बिटाके आतमध्ये. हे बघा असे यायला लागले खालनं पार वरपर्यंत. चल हा, हे बघा कसं जाळलेत की बुड्डा बाबा. बघा दीदी ओपन करायला माहित आहे. हे बघा मस्तपैकी फटाके उडायला लागलेत. हे बघा वाजलेत बारा आता. काढ लवकर, चल बाळा. हे बघा केक आणले. चल चल एवढं लवकर लवकर म्हणता मग. बारा वाजलेत मित्रांनो. चल काप बाळा. मी कापू का तू कापू?
दोन्ही का Happy new year.
Happy new year, happy new year. चला चला केक कापा. Happy new year. टाळे वाजवा, टाळे वाजवा, टाळे वाजवा.
का
<laughs> जाळायला ना सगळं वरती यायला लागलं ते बुड्ढा बाबा जाळायला. केक घरातच खाऊ चल बाई, चल लवकर सर्वांना केक.
जरा केक खावा.
ए चिंदी एवढस, अरे जास्त घे की.
अरे
बरं राहू दे, चल चार. हे घ्या केक.
जर
<laughs> मीच खाते. दादाला पण चार.
हम्म
हे खाते हा मसाला खायला.
तुला
हम्म तुला घे.
हिला केक करता येत नाही.
हम्म कापा तुम्ही. थांब इथं द्या मला. ओ
बारा वाजले.
लय भारी चंद्र झालत बाबा. थांब, direct on the spot. Happy new year सर्वांना, हॅपी न्यू इयर. केक आणि केक खावं बरं का, कारण आहे ना बाहेर बल्ब लावले ना तर जाऊ द्या, उजेड दिसते तुम्हाला. पहिला घास नंतर माझा.
आता कोणाला घे ना प्लेट इथं.
हम्म
दोनच प्लेट आणलेत होय का?
प्लेट
आईस केक आहे, मस्त आहे, भारी केक आहे.
चॉकलेटी केक
एवढा मोठा केक.
अजून कोणाला पाहिजे?
तू खा.
हम्म लय भारी केक आहे. तर आता मित्रांनो हॅपी न्यू इयर वगैरे झालं मस्त. आम्ही आता केक एन्जॉय करतोय. हे बघा, <laughs> संपून टाका. Bye bye.
Mummy वरती दाखव. गेला आता काय दाखव.
इथनं हो चला, सगळं दूषित झालंय बघा, सगळीकडं नाही का दूर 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 झाले. आपलं खाली गेलेलंच परवडल.
घरातच केक कापायचा होता.
हम्म
कोण बोलतो?
हो, इथं बुड्ढा बाबा जाळलं होतं, अजून पुढं पण जाळलं होतं.